Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
शहरातील सरदार वल्लभभाई लेवा भवनात युवा विकास फाउंडेशन, सिद्धिविनायक मानव कल्याण मिशन आणि विष्णूभाऊ भंगाळे मित्रपरिवारच्या वतीने केमिस्ट भूषण सुनील भंगाळे यांच्या वाढदिवसानिमित्त हनुमान चालीसा पठण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत जळगाव शहरातील विविध शाळातील पंधराशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेक विद्यार्थ्यांनी अत्यंत सुंदर आणि लयबद्ध पद्धतीने हनुमान चालिसाचे पठण केले. या स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना आकर्षक बक्षिसे देऊन गौरविण्यात आले.
मी नक्कीच मनपूर्वक ऋणात राहू इच्छितो की हनुमान चालिसाचा हा उपक्रम मागील दहा वर्षापासून कंटिन्यू सुरू आहे. युवा विकास फाउंडेशन सिद्धिविनायक फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम आहे. माझे मोठे बंधू आणि माझे मार्गदर्शक सुनीलदादा भंगाळे यांच्या वाढदिवसापूर्वी दहा वर्षापूर्वी एक संकल्पना हाता आली आणि की आपण समाजाचं देणं लागतं या माध्यमातून वेगळा एक समाजाचं हित कशात लक्षात घेता हा उपक्रम हाती घ्यावा आणि त्या वर्षापासून कंटिन्युटी अकराशे पहिल्या वर्षी अकराशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि आताही पंधराशेपेक्षा जास्त विद्यार्थी आहेत. यामध्ये हनुमान चालीसा पठण करतात. विविध शाळेच्या माध्यमातून आणि स्कूलच्या माध्यमातून सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी याचं पठण करून इथं या कॉम्पिटिशन स्पर्धेला येतात. एका सुरामध्ये या सभागृहामध्ये एका वेळेस या चौदाशे पंधराशे विद्यार्थ्यांचा हनुमान चालीसा पठण एका वेळेस होत असतं आणि नक्कीच त्या माध्यमातून एक शांती, एक हनुमानाच्या माध्यमातून जी ऊर्जा, जी शक्ती आणि आजच्या काळारूपनुसार जी आज गरज आहे आपल्या हिंदुत्वाच्या माध्यमातून, सनातन धर्माच्या माध्यमातून ती ऊर्जा या माध्यमातून मिळत असते आणि ऊर्जा नक्की तुमच्या स्मरणशक्तीला या माध्यमातून खरं हनुमान चालीसा पाठ करणं खूपच तसं पाहायला गेलं तर एक स्मरणशक्तीचं मोठं उदाहरण आहे आणि ते हे विद्यार्थी खूप मोठ्या प्रमाणावरती पठण करून येतात. मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद मानतो.
गेल्या दहा ते बारा वर्षापासून विष्णू आणि त्याचे मित्रमंडळी राजेश वारके वगैरे यांनी सगळं शिक्षकवृंद हा हनुमान चालीसा कार्यक्रम घडवून आणतात. खरंच म्हणजे हा कार्यक्रमात जेव्हा लहान लहान मुलं, अगदी पाच ते सात वर्षाचे मुलं किंवा त्याच्या जवळपासचे मुलं जेव्हा हनुमान चालीसा म्हणतात तेव्हा त्यांचं गा पठण अगदी अंगावर शहारे आणण्यासारखं त्यांचं पठण असतं. माझ्यासारख्याचं अजून पूर्ण हनुमान चालीसासुद्धा पठण नाही आहे, पण अशा यांच्याकडनं करून घेणं खरंच आपली हिंदू संस्कृती जपण्याचं काम हे विष्णू आणि त्याचे मित्र करत आहेत. खरंच मी त्यांना खरं श्रेय हे शिक्षकवृंद आणि विष्णूच्या मित्रमंडळींना मी देतो आणि खूप चांगला उपक्रम ते गेल्या दहा ते बारा वर्षापासून राबवत आहे. आज घराघरामध्ये विष्णू आणि त्याच्या मित्राच्या माध्यमातून हनुमान चालीसा घराघरात पोहोचते याचा सार्थ मला अभिमान आहे.